गेल्या अनेक दिवसांपासून कबूतरखान्याचा विषय चांगलाच तापताना पाहायला मिळत आहे. त्यातच काल जैन मुनींकडून शोकसभा घेण्यात आलेली होती. ही शोकसभा कबुतरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी होती. यामध्ये अनेक वादग्रस्त वक्तव्य देखील करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आम्ही कबुतरांना जपणारच आहोत आणि जसे अगोदर कबूतरखाने सुरू होते त्याप्रमाणेच पुन्हा एकदा कबूतरखाने सुरू करण्यात यावेत. तसंच त्यांच्याकडून सरकारला अल्टिमेटम देखील देण्यात आलेला आहे. दिवाळीची जेव्हा लक्ष्मीपूजन असतं तेव्हाच अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे. जर तेव्हापर्यंत जर कबूतरखाने पुन्हा सुरू नाही केले तर आम्ही उपोषणाला बसू आणि हे जे उपोषण आहे ते दादरच्या कबूतरखाना इथे असेल, नाहीतर दुसरं ठिकाण जे त्यांनी सांगितलेलं आहे ते आझाद मैदानचं देखील ठिकाण सांगितलेलं आहे. या दोन ठिकाणापैकी एका ठिकाणी आम्ही उपोषण करणार आहोत. तसंच त्यांनी एका मुनींकडून असं देखील सांगण्यात आलेलं होतं की एक दोन लोक जर या सर्व गोष्टींमुळे मेले, त्यांचा मृत्यू झाला तर काय फरक पडतो, असं वादग्रस्त वक्तव्य देखील मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेलं होतं. बऱ्याच प्रमाणात वादग्रस्त वक्तव्य झाल्यानंतर त्यांच्याकडून पुन्हा एकदा सांगण्यात आलेलं आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत कबूतरखाने पुन्हा एकदा जसे होते अगोदर त्याप्रमाणे सुरू करण्यात यावे. जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही नक्कीच उपोषणाला बसणार आहोत, असा थेट इशारा त्यांनी दिलेला आहे. सरकारला अल्टिमेटम देखील देण्यात आलेला आहे. तसंच गिरगावची जी आम्ही गिरगावकर संस्था आहे याच अनुषंगाने आक्रमक झालेली देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह स्नेहा जाधव, news18 lokmat, Dadar.